बोला छत्रपती शिवाजी महाराज की वंदे वंदे जय भवानी. माझा सगळ्यांना नमस्कार, जय श्रीराम. सर्व बंधूंनो आणि भगिनींनो, आज आपण सर्वजण एक मोठ्या ऐतिहासिक घटनेचे साक्षीदार आहात. आपल्या मालेगावचे भूमिपुत्र आदरणीय दादाभाऊ भुसे हे पाचव्यांदा आज आमदार म्हणून निवडून आले. एक अभिमान वाटावा ही गोष्ट आहे. याच्यापूर्वी जे जे आमदार झाले त्यांनी फक्त हॅट्रिक केली आणि यांनी पंचमी साधली. ही साधी गोष्ट नाहीये. एक जमिनीवर असणारा कार्यकर्ता जेव्हा आकाशात जाऊन घालतो त्यावेळेला त्याला जमिनीवर काय नाळ कार्यकर्त्याची जनतेची ती माहिती असते, म्हणून या ठिकाणी हा माणूस पोहोचू शकतो. आज महाराष्ट्रामध्ये भारतीय जनता पक्ष, शिवसेना आणि राष्ट्रवादी काँग्रेसचा महायुतीचं सरकार स्थापन होत आहे. अतिशय महत्वाची घटना आहे. भारताचे पंतप्रधान आदरणीय मोदी साहेब, त्याचबरोबर अमित शाह साहेब, देवेंद्र फडणवीस साहेब, बावनकुळे साहेब, त्याचबरोबर आदरणीय मुख्यमंत्री एकनाथजी शिंदे साहेब, उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब आणि त्यांच्या खांद्याला खांदा लावून काम करणारे आदरणीय दादाभाऊ भुसे साहेब. बांधवांनो, मागच्या निवडणुकीत मी दादाभाऊंच्या समोर उभा होतो. यावेळेला लोकसभेच्या वेळेला मी भारतीय जनता पक्षामध्ये प्रवेश केला आणि भारतीय जनता पक्षाची आणि शिवसेनेची युती असल्यामुळे आम्ही साहजिकच युती धर्म पाळला आणि युतीचं काम आम्ही केलं. दादाभाऊंना मी स्पष्ट आश्वासन दिलं होतं, या निवडणुकीमध्ये तुम्ही प्रचंड बहुमताने विजय व्हाल. त्याप्रमाणे आपल्या सगळ्यांच्या आशीर्वादाने दादाभाऊ निवडून आलेले आहे. दादाभाऊंची मोठी जबाबदारी वाढलेली आहे. आज या मंचावरच्या सर्व मान्यवरांच्या साक्षीने सांगतो की तालुक्याचे जे जे काही आमच्या मनातलं स्वप्न आहे, तुमच्या मनातलं स्वप्न आहे, जे काही कामं आहेत ते दादाभाऊंच्या माध्यमातून आपल्याला पूर्ण करायचे आहेत. कारण एकदा निवडून येणं सोपं आहे, परंतु सातत्याने 5 वेळा निवडून येऊन त्या पदापर्यंत पोहोचणं हे कोणाला शक्य नाही. त्यांना साध्य झालेलं आहे. म्हणून आज आपण सर्वजण त्यांच्या या विजयामध्ये सहभागी झालेलो आहे. मी आपल्या सर्वांच्या वतीनं दादाभाऊंचं खूप मनापासून अभिनंदन करतो, आपल्या सर्वांचं अभिनंदन करतो आणि शुभेच्छा देतो. धन्यवाद. जय हिंद, जय भारत, जय श्रीराम.